नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण दशमीची रेसिपी बघणार आहोत, तर चला बघूया साहित्य. हे आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे 3 वाट्या मोठ्या. ह्या 5-6 मिरच्या घेतलेल्या आहे लाल, ओल्याच आहेत पण मी लाल मिरच्या वापरलेल्या आहे, तुम्ही हिरव्या पण वापरू शकतात. आणि कोथिंबीर घेतलेली आहे, कोथिंबीर थोडी जास्तच घ्यायची आहे. हा पण लसूण घेतलेला आहे, लसूण थोडा जास्तच वापरायचा आहे. आणि हे जिरे आणि ओवा पूड घेतलेली आहे आणि मीठ घ्यायचं आहे. तर आपण तेलाचं मोहन टाकून घेणार आहोत. तर तेलाचं मोहन थोडं जास्तच, थोडं कडक करून घ्यायचं आहे. तेल 3-4 चमचे घ्यायचं आहे. हे थोडंसं कडक करून घ्यायचं आहे. तेल आपलं कडक झालेलं आहे. आता ते आपण पिठात ओतून घेणार आहोत. हे बघा, तेलाचं तुम्ही मोहन जेवढं जास्त टाकणार तेवढे तुमच्या दशम्या खूप छान येणार खुसखुशीत. आपण मिरच्यांची पेस्ट बनवून घेणार आहोत. त्यात आपण लसूण पण टाकणार आहोत आणि कोथिंबीर. हे सगळं मिक्सरमधून आपण बारीक करून घेणार आहोत. हे बघा, आपली पेस्ट झालेली आहे. आता आपण हे जे आपण तेल टाकलेलं होतं त्यात थोडंसं ते कालवून घेणार आहोत पिठात व्यवस्थित. आता आपण ही मिरची आणि लसणाची पेस्ट टाकणार आहोत आणि कोथिंबीरची पेस्ट, जिरे आणि ओवाची पेस्ट टाकणार आहोत जी बारीक केली होती आपण. हळद टाकणार आहोत, चवीनुसार मीठ टाकणार आहोत. हे सगळं आपण एकजीव करून घेऊया आणि हे पीठ आपण चांगलं मळून घेणार आहोत आता. तर हे बघा, आपली दशमीची कणिक रेडी झालेली आहे. तर आपण कणिक चांगली तेल टाकून ही मळून घेणार आहोत. अशी व्यवस्थित एकजीव करून घ्यायची आहे. कणिक आपली चांगली मळून झालेली आहे. आता आपण दशम्या लाटून घेऊया. हा बघा, आपण दशमीचा गोळा घेतलेला आहे. आता आपण छान तो लाटून घेणार आहोत. आता आपण हे बघा गोळा तयार केलेला आहे. आता आपण तो याच्यात बुडवून घेऊया पिठामध्ये आणि छान लाटून घ्यायचा आहे. लावून याची पूड करून घ्यायची आहे.
परत पीठ लावायचं आहे आणि आता मस्तपैकी पोळीसारखं गोल गोल लाटून घ्यायचं आहे दशमी. तवा आपण तापायला ठेवून दिलेला आहे. हे बघा, आपल्या दशमी लाटून झालेली आहे. आपण तव्यावर टाकणार आहोत. बघा, एका बाजूने झालेली आहे दशमी. आता उलटून घेऊया आपण. बघा, आपली दशमी रेडी झालेली आहे. आपण काढून घेऊया आता. एक दशमी दाखवते मी तुम्हाला. आपण टाकली तव्यावर, उलटून घेऊया आपण दशमी. उलटून घेऊया आपण. हे बघा, खूप सुंदर येत आहे या दशम्या. आता आपण याला तेल लावून घेऊया. नक्की करून बघा अशा टाईप माझ्या. उलटून घेऊया. या साईडला पण आपण तेल लावून घेऊया. हे बघा, हे बघा, उलटून घेऊया आणि आपली दशमी रेडी झालेली आहे. तर हे बघा, दशम्या रेडी झालेल्या आहेत. तर नक्की ट्राय करा दशम्यांची रेसिपी. जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक्स करा, कमेंट करा. धन्यवाद.